दुचाकी आणि एसटी बसची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झालाय. या अपघातात दुचाकीवरील दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना आज दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास सोलापूर बार्शी रोडवरील नानज गावाजवळ घडली आहे. अतुल ऋषिकेश तिवारी, वय 24, राहणार महेशनगर, मार्केट यार्ड, सोलापूर. देवेंद्र सिंग सिवाईराम बघेल, वय 33 वर्ष, राहणार महेशनगर, मार्केट यार्ड, सोलापूर असं अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अतुल तिवारी आणि देवेंद्र सिंग बघेल हे दुचाकीवरून सोलापूरहून वैरागकडे निघाले होते. ते नानज गावाजवळ असलेल्या मराठवाडा लंच होम समोर आले असता त्यांची समोरून येणाऱ्या एसटी बस क्रमांक MH 11 B 9266 या बसला समोरासमोर धडक झाली. घटना घडल्यानंतर तात्काळ त्यांना सोलापूर सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तेव्हा डॉक्टरांनी तपासणी अंती त्यांना मृत घोषित केला. सदर घटनेची नोंद सोलापूर सिव्हिल पोलिसात झाली आहे. अतुल आणि देवेंद्र सिंग हे आचार्य असल्याचं माहिती मिळत आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.